आज आपण बटाट्याचा नवीन नाश्ता बनवतो. त्यासाठी दोन बटाटे घेतले बघा, त्याची सालं काढलीत मी आणि आता ते किसणीवर किसून घेते. बटाटे मी किसून घेतलेत बघा. आता याच्यातलं स्टार्च जाण्यासाठी मी दोन तीन पाण्याने बटाटा धुवून घेते चांगला. किसलेले बटाट्यामधलं स्टार्च सगळं काढून घेतलं मी यात वाटीमध्ये, बाउलमध्ये ओतते. चमचा मी चिली फ्लेक्स टाकते. दोन हिरव्या मिरच्या घेतल्यात. हिरव्या मिरच्या म्हणजे त्या लाल झालेल्या आहेत, त्या घेतल्या दोन बारीक चिरून. एक गाजर घेतलं किसून आणि कोथिंबीर घेतली चिरून, ती सगळं आता मिक्स करते. मध्ये मी पाव चमचे हळद टाकते, चवीपुरतं मीठ घालते आणि मिक्स करून घेते. इडलीचं बॅटर आहे माझ्याकडे, यात फक्त मीठ टाकलं मी, इनो किंवा सोडा घातलेला नाही आहे. गॅसवर मी पॅन ठेवला, त्याच्यात एक चमचा साजूक तूप घालते आणि पसरवून घेते. त्याच्यामध्ये हे बॅटर घालते. दोन मिनटं झाकण ठेवते. दोन मिनटं झाले तर आता मी झाकण काढते आणि बघा हे आपण बनवून घेतलं ना बटाट्याचं, ते त्याच्यावर पसरवून टाकते. आता परत वरतून हे बॅटर टाकते. वर मी झाकण ठेवते. आता पाच मिनटं झालेत बघा. हे बघा, आता मी पलटी करून घेते. याच्यावर ताट टाकते असं आणि असं पलटी करून घेते. हे बघा असं. आता या पॅनला मी तूप लावते थोडंसं. पसरून घेते असं आणि याच्यावर हे असं काढून घेते. मी झाकण काढते बघा आणि झालं का नाही ते बघते. हे बघा चांगलं शेकलं, दोन्ही बाजूने चांगलं शेकलं. आता मी काढून घेते. आता मी याची काप करून घेते बघा. त्याचे मी काप करून घेतले बघा. ते पुदिन्याच्या चटणीसोबत छान लागतात. आपल्याला याच्यात इनो किंवा सोडा टाकण्याची आवश्यकता भासली नाही, कारण पीठ चांगलं फर्मेंट झालेलं होतं. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.